नमस्कार मित्रांनो, हे बघा आता हे नवचंड तर गड बसलेले आहेत घरी किंवा मंदिरामध्ये. तर बाण आहे ना, आम्ही आता तारवडाची फुलं आणाय निघालोय. तर हे नवचंडीमध्ये दररोज या फुलाच्या माळ्या असतात आणि मग आपल्या महिला किंवा आपले माणसं जाऊन रानातनं तारवडाची फुलं आणतात.
येतात
मग तात्या
काय नाही आल तू.
होय, कशी काय नवचंड मग बरी आहे ना?
हा बरी. हा,
देवा पाणी घालून आलाच नव्हतं.
देवाला पाणी घालून आलो की.
होय.
मग काय,
मग तारवडाच्या फुलाचा मान असतो ना
हा, तरवड्याच्या फुलाचा माला मान.
आज ना. तर आता हे गट बसला या देवीचा.
आम्ही चाललोय आता फुला नाही.
तर
डोंगराला बघितलं तर पिवळं जरा दिसतंय लांब.
हा ना, दादा गावात जाती तर म्हणजे मंदिरामध्ये तिकडं रात्री. तर मग दादाला पण एक माळ द्यायला लागते दररोज.
हा मामा म्हणलं की मला पण द्या एक बनवून आणि तुम्हाला इथले बी गाठांना घाला. तर मग ह्यांनाच मी म्हणलं चला आपण आज फुलं घेऊन येऊ.
तर आता निघालोय आम्ही तारवडाची फुलं आणायला.
आता फुलं म्हणजे 10 मिनिटं लागत होती तोडायला, ती 5 मिनिटातच उरकणार आहेत.
हा ना.
मग काय, हे आता हे जे आहेत ना ह्या काळ्या काय उमालत्यात त्याच्या, हे वरचं ती बारकं असतं ना ते दररोज उमालतं आणि मग
हे म्हणजे अशी वनस्पती आहे की दसऱ्याच्या महिन्यातच
फुल लागतं.
फुल लागतं तिला.
हे काय एक फुल म्हणायचं आख, त्याला मग बारीक बारीक कळ्या आहेत त्या उमालत्यात. कोणीतरी एक जणांनी गम्याला धरतं, सांगा तू गम्याला हातात धर. हा आम्ही तोडतो, तोडा सगळ्यांनी.
फुलं लय जोरात येत नाही बा नाही
हा
सागरगडी धरायला
आणि आम्ही तोडायला.
फुलाचा काम्याला. ही म्हणजे एकदम नैसर्गिक फुलं येतं. ही कुठली व्हरायटी ही म्हणजे डोंगरातली. आता इथं आपल्या शेताच्या बांधावरच आहे, नाल्यावर हे तारवडाचं झाड
पाय नको देऊ बा, पाय कोण पाय तोडावतं नेमकं खाली.
आणि अगदी पिवळं धमक झालंय. खरं तर नवरत्नामध्ये हे 9 दिवस गाठाला ह्या तारवडाच्या फुलाच्या माळी घालतात आमच्या गावाकडं. आणि वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे फुलं असतील आणि मग त्या भागातले लोक त्या गाठाला माळा घालत असतील.
हा कोणी झेंडूची पण घालता हो, झेंडूची गुलचेडीची अशी वेगळी वेगळी अशी माळ वावायची हार.
हा ना, एवढ्या फुलात होईल ना सगळं आपलं काम.
हा बारीक बारीक
आम्हाला आवडत्यात
हा ना,
करायच्या त्या
फुलं खायला पण.
फुलं आवडतात ना सागर? <laughs>
खायला आवडतात
सागर काहीतरी काम करतोय ना,
करतो. आता हे चालत निघालेली पोरं माझ्या बरं आल्यात, येण्या घातल्या पोरींच्या मी.
वाट बघितलं बसते वाटत पोऱ्या.
ए, पोरी, पळा, पळा निघून जरा.
निघून जा चालत.
पोरे येऊन थांबले वाटते.
त्या पोरींचं रोजच फाटफार आहे.
हा ना, पहिली दुसरी तिसरी नाही का असे आहेत. हा,
पहिली दुसरी तिसरी
काय चालू होतं त्या?
ही ज्वारी चालवली पेरायला.
रब्बी रब्बी का?
रब्बी.
रब्बी पेरणी आता चालू होईल.
हा, ज्वारीची.
हा, गेल्या वर्षी ज्वारी का?
गेल्या वर्षी जास्ती बाळा मावता पेरायची, बियारा धरला बी असती, काय काय खाती ज्वारी असती. तर त्यांना तर आपली बी धरलं थोडंच आहे आपलं दोन पाहिजे. मला पण एक माळ कर बाई, तिकडे नाही आला. आणि इथल्या आपल्या दोन गटाला दोन घाला, तीन माळा कर एकदम. माझी माळ वाय लांबडी कर चांगली.
गावात कोणत्या फुलाच्या माळा आहे तिथं?
तरवडाच्या देते नेऊ
तारवाडाच्या ना? आपले कुठले म्हणजे ते एक होराडीच्या
परंपरा तरुण पहिल्यापासून तरवाड फुल ते आता आहेत ते काय काय जा झेंडू, ते झेंडूची फुलं पुन्हा आणि काय त्याला
वेगवेगळे हारा असतात ना, पर मान खरं तारवडाच्याच फुलाचा ना.
वेगळे वेगळे हार आहेत पण ते तरवाडाच आज रोज तरवाडाच आहे. हा वाजल्या 9:30, 9:45, 9:30 वाजले. 20 रुपये सुट्ट इथं.
जातोय साळत? हा नाही होय का? अर्धा की <laughs>
काय तुला पण पैसे देतो, यांना काय देतो या पोरं म्हणतात पैसे पाहिजेत खायला, बिस्किट गोळ्या कुठं काय, फक्त कुरकुरे पुढं खायचं नाही.
काय म्हणते रे पोरं? हा ना,
हा बिस्किट खा मग काय चहा एक एक रुपया कमी घ्या.
इकडं बँका खोला येते रे माझं.
पाच पोराला 20 रुपये देतोय.
<laughs>
तर कोणा मोठं कोण आहे? दीपा तर दीपा मोठी आहे जरा, उजव्या हातात घेत जा. आणि समजायला 4-4 रुपये दे जा. अरे भांडणं करू नका, 4-4 घ्यायचं मग आपण. आणि सागर जर येत असला तर सागरला बी 4 रुपये दे.
दादा आपल्याला आपलं सबस्क्रायबर येतं ना, ते म्हणजे आमच्या तिघा भावाची कोणची कोणची मुलं नाही का, त्यांची नावं काय हा विचारतात.
हा हा विचारतात का? आता हे बघ, हे आहे का हे दीपा sidu hake, हे मयूर sidu hake, आणि किसनचं नाव डबल आहे, इराज म्हणून पण आहे आणि किसन पण आहे.
हा हा <laughs>
तर ते आता रेकॉर्डेला आहे इराज, इराज सगराम इराज हाके, सागर इराज हाके, ह्यो पृथ्वीराज बिराजी हाके, मिनल बिराजी हाके. अशी मुलं आहेत एका बाबा एका पत्नीची तीन आहेत पुरी.
ते चुलत भावाची मुलं आहेत तीन मुली. तर ही आमची अशी मुलं आहेत.
बाबा चला दादा, धन्यवाद धन्यवाद दादा.
बऱ्याच लोकांनी विचारलं ना का आपलं जे सबस्क्रायबर आहेत.
ए ते सायकलला घातला, ते सायकल खेळतो दिवसभर इकडून, त्याचा पण व्यायाम चांगलं होते. जाऊ दे, झाला पोचलं पाहिजे.
तर पोरं पण म्हणजे बरेचसे लांब इथून शाळेत जातात. आमचं गाव इथून
बाळा पेंडेल
2.5 किलोमीटर आहे.
2.5 किलोमीटर गाव हा, येऊन जाऊन 5 किलोमीटर त्यांचा दररोजचा प्रवास होतो चालायचा.
तुझं मोरा बांधायचं नाही तो तुला सांगितलं मी का.
बूट बूट आहेत का?
हा, ते काय कुठे सगळ्यांना.
हा, आणि बूट काढून नीट ते पाय मोजे नीट काढून ठेवायचं.
बाना किती झाल्या माळा?
आता वय इथल्या गाठाला केल्या दोन आणि पुढे शेंडा त्याला ह्या दोन केल्या, बऱ्याच मोठ्या झाल्या वाटतं.
<laughs>
ह्या आता आपल्या तिथं घरात एक आणि देवळातल्या गटाला एक. आणि हे आता मामाची चालली. मामा मला म्हणलं मला तसे नको बनवून देऊ, समजा न्यायचे जात नेता नेता म्हणजे ते त्याला लय हा व्यवस्थित धरायला लागतं, नाही तर मग ते तुटतं निघतं लगेच त्याच्यातनं, म्हणजे ते साल तुटते.
ह्या आपल्या बिगर दोराच्याच बनवल्या दोन, एक घरातल्या घाटाला आणि एक मंदिराकडे येतं, आपल्या वाडजायचं मंदिर आहे.
हा आता आता ही पाच पाच फुलं घेऊन बनवणार आहे मामाची मी.
किती?
पाच फुलं घेऊन असे हे काय असे बनवणार आहे.
होय,
हा
एका साईडने मी बांधू का हे उरकल पटापटा?
आ तुम्ही होय जमन की काय तवा.
हा
ही अशी पाच घ्यायची, त्याला तिडा टाकायचा फक्त.
पाच घ्यायची का?
हा म्हणजे दिसायला पण मस्त दिसल. हे असं तिडा टाकायचा त्याला लगेच.
गावामध्ये म्हणजे जे लोक मंदिरात बसतील त्याचे प्रत्येकाची फुलं येत असतील
मग काय, मग मामा म्हणलं मला पण एक माळ करून द्या, म्हणजे मामाला दररोजच न्यायला लागते. एखादी नाही गावला टाइम तर कुणी नाही कुणीतरी आणत असं.
गावाकडं इकडं, म्हणजे गावातले लोक शिवारात राहतात आणि मग ते सगळे गावात जे मंदिर असेल देवाचं तिथं सर्वजण येऊन आपलं फराळ करतात, परत देवाचा आरास करतात, लेझिम गजे नृत्य वेगवेगळ्या कला चालतात किंवा मग ते गावाचं गाव पण म्हण समजलं जातं. सागर तू पण काय की
त्याला नको हात बाबा, ती माळा बनवल्या तर.
वास पण भारी आहे फुलांचा.
येतोय मग येतोय ना बाहेर. थांब बाबा, उतरवल बऱ्याच.
कोकणामध्ये काय काय नाही का आपण जंगलात जाताना फुलांच्या झाडांचा वास येतो.
एक देवा कधी येऊ.
आता हे बिगर दोऱ्याची आहे ना?
हा ही बिगर द्वाऱ्याची. दिव्याची वात संपली वाटतं.